अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मिरज तालुक्यातील एका मोठ्या गावात 60 वर्षाच्या इसमानं 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी संबंधित इसमाला अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील एका मोठ्या गावात 3 दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीवर 60 वर्षाच्या इसमानं अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. अरुण पांडुरंग जाधव वय 60 असे या इसमाचं नाव असून जाधव यांनी शेजारीच राहणाऱ्या 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला खाऊचं आमिष दाखवून दुपारी घरात बोलवून घेतलं. तिला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून तिच्यावर लैंगिक अत्याचार अल्पवयीन मुलीनं घरी घेतले गेल्यानंतर आपल्या आईवडिलांना सांगितलं. या घटनेनंतर पीडित मुलीच्या आईवडिलांनी गावातील प्रतिष्ठित केला. घडलेला प्रकार संबंधित मंडळींना घडलेली घटना सांगितली. त्यानंतर सदरचा प्रकार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनपर्यंत गेला. घटनेची गांभीर्य ओळखून डीवायएसपी गिल्डा व ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सिद्ध यांनी त्या गावात जाऊन संबंधित आरोपीला ताब्यात घेऊन संपूर्ण घटनेची माहिती घेतली. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्या विरोधात बाल लैंगिक अत्याचार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. या घटनेनंतर गावात खळबळ उडाली. तसेच संबंधित आरोपी विरोधात संतप्त भावना व्यक्त करण्यात येत होत्या.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.